मित्रांनो नमस्कार, तुम्ही हा भोपळा पाहताय तर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण जातो तर क्वालिटी या गोष्टीला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं आणि क्वालिटी जर चांगली असेल तर बाजारभावसुद्धा चांगला मिळतो. म्हणजे एकीकडं पाच रुपये नगाचा माल आणि एकीकडं पंधरा रुपये किलोचा पंधरा रुपये नगाचा माल, या दोन्हीमध्ये डिफरन्स जर काढायचा असेल तर ही समोर तुमच्यासमोर ही क्वालिटी आहे. क्वालिटी अतिशय चांगली वाटली. म्हणजे तुम्ही पाहू शकता की इथं हा जो भोपळा आहे जवळजवळ दोन फुटापर्यंत याची हाईट आहे आणि सेटिंग जरी तुम्ही पाहिली तर प्रत्येक फुटव्याला एक भोपळा तयार आहे. अतिशय जबरदस्त अशी सेटिंग झाली. तर आपण विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ बनवतोय ज्यामध्ये शेतकऱ्यांना व्हरायटी कळावी, त्यासोबतच काही शेतकरी पण आपल्यासोबत आहेत. निरीक्षण जर तुम्ही केलं तर याच्यामध्ये आजार वगैरे काहीच दिसणार नाही. क्वालिटी अतिशय चांगली आहे, सेटिंगसुद्धा जास्त प्रमाणात आहे. तर आपण कंपनीकडून जाणून घेणार आहोत की नक्की या वाहनाचं वैशिष्ट्य काय आहे, वाहन कसं आहे आणि कोणत्या मार्केटला हा वाहन जास्त चालतो किंवा मार्केटची इतर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
तर नमस्कार सर्वांना, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना. तर या ठिकाणी आपण जो वाण बघतोय Viru novel seeds चा वाण, सगळ्यात महत्त्वाचा आज साठ दिवसाचा वाण या ठिकाणी झाला आणि पीक प्रात्यक्षिकसाठी आपण शेतकऱ्यांना हा वाण दाखवतोय. याचे प्रमुख वैशिष्ट्य तर फ्रूट क्वालिटी शेतकरी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि जो शेतकऱ्यांना सतावणारा प्रश्न आहे डम्पिंग किंवा मर, हा तुम्हाला कुठेही दिसून येणार नाही. डम्पिंग आणि मरसाठी खूप चांगलं प्रतिरोधक असा हा वाण आहे सगळ्यात महत्त्वाचा. आणि सेटिंग प्रत्येक ठिकाणी सेटिंग फळाची तुम्हाला दिसून येते. या ठिकाणी जेही शेतकरी येत आहे, भेट देत आहे, फ्रूट क्वालिटी बघता. आज मार्केटच्या रेटचा विचार केला तर तीस ते पस्तीस रुपये नग प्रमाणे आज नाशिकचं मार्केट आहे आणि त्याप्रमाणे त्याच्यापेक्षाही खूप सुंदर क्वालिटी आहे, कुठेही डाग नाही आहे. आणि इथं जिथं आपण आज प्लॉट उभा केला आहे, प्लॉट जर बघितला तर फळाची सेटिंग लक्षात येईल. या ठिकाणी चार वेळेस पाणी होतं, अक्षरशः गुडघ्या इतकं पाणी चार वेळेस तुंबलेलं होतं, तरी सुद्धा हा प्लॉट एवढ्या चांगल्या पद्धतीने आला. म्हणजे असं काही नाही की वेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट केली, ज्या पद्धतीने शेतकरी ट्रीटमेंट करतो त्याच पद्धतीने करून हा प्लॉट उभा केलाय आणि प्रत्यक्ष आपण शेतकऱ्यांना पाहण्यासाठी या ठिकाणी प्लॉट हा दाखवतोय.
मग आता या बियाण्याचं जर शेतकऱ्यांना बियाणं पाहिजे असेल तर कुठं मिळतं किंवा
हे बियाणं तुमच्या जवळच्या कृषी विक्रेत्याकडे सगळीकडे भेटेल किंवा तुम्हाला जर भेटलं नाही समजा बाय चान्स तर तुम्ही आमचे जे नोवेल seeds आहे त्याचे प्रतिनिधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, त्यांचे नंबर तुम्हाला उपलब्ध होतील, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. किंवा ज्या डीलरकडून आपण खरेदी करतो त्यांना नोवेल सीडचं Viru या वाहनाची मागणी जर केली तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल.
शेतकरी मित्रांनो, Viru हा जो वाण आहे आता तुम्ही मागे पण पाहू शकता, मी तुम्हाला म्हणजे पूर्ण जी साईज आहे ती दाखवणार आहे. अगदी म्हणजे कमीत कमी दीड फूट ते दोन फूट सव्वा दोन फुटापर्यंत साईज इथं पाहायला मिळते. हा जर तुम्ही पाहिलं तर हा पण साधारण दोन फूट आहे, हा सव्वा दोन फुटापर्यंत आहे. आणि याची वजन जर तुम्ही पाहिलं तर याचं वजन पण खूप जास्त आहे, म्हणजे स्ट्रॉंग आहे. शिवाय झाडाची जी स्टीम्स आहे तर ही सुद्धा खूप टणक आहे, जाड आहे, ज्याच्यामुळं किती जरी लोड लागला तरी ती तुटणार नाही. दुसरी सेटिंग म्हणजे प्रत्येक फुटव्यामध्ये एक फळ तुम्हाला सहज मिळते. आणि त्याच्यानंतर इथं छाटणी पण केलेली आहे. सर थोडंसं छाटणीबद्दल पण सांगा आम्हाला.
छाटणी म्हणजे मुळ सगळ्यात महत्त्वाचं भोपळ्यामध्ये वैशिष्ट्य काय असतं, तुम्हाला जर जास्तीत जास्त फळं आणि सेटिंग जर मिळवायची असेल तर मेन जो शेंडा आहे तो शेंडा कट करावा लागतो. मेन शेंडा कट केला की जो बा पाठीमागून येणारा जो शेंडा आहे तो येतो आणि त्याच्यानंतर लागणारी जी फळं आहेत ते मोठ्या प्रमाणात लागते.
हम्म.
जर आपण फक्त मेन शेंडा हा वाढवा वाढवला तर तुमचे फळं त्या प्रमाणात लागत नाही. त्याच्यामुळे कटिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं कटिंग जी केली गेली, आता तुम्ही मेन शेंडा जर बघितला हा काटला तर पाठीमागे त्यांनी लगेच फळ पकडलं, जिथं आपण कट केलंय त्या ठिकाणी फळ पकडतं.
हो.
त्याच्यामुळे एक तर तुमचं फळाचं प्रमाण पण वाढतं आणि त्याची साईज पण वाढते, कारण समोर जाणारे जे अन्नद्रव्य ते पूर्णपणे फळाला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यावर रोगराई कमी प्रमाणात असल्यामुळे ऑटोमॅटिकली आपल्याला फळाची क्वालिटी चांगली मिळते आणि फळं जास्तीत जास्त मिळतात.
हां,
हे वैशिष्ट्य याचं आहे. जेवढे शेतकरी येत आहे ते कंपल्सरी म्हणतात आता आम्ही लागवड करणार तर फक्त Viru हा नोवेल सीडचा लागवड करणार.
शंभर टक्के.
हम्म.
कारण मी पण क्वालिटी पाहिली, क्वालिटी अतिशय चांगली आहे आणि शेत प्रत्येक शेतकऱ्याला फायदेशीर अशी ही व्हरायटी आहे.
हो.
म्हणजे क्वालिटीच आपल्याला सांगते, अ, लांबी, रुंदी, जाडी आणि त्याचं वजन, त्याची किपिंग क्वालिटी.
बरोबर बरोबर बरोबर
त्यासोबतच अ, शेतकऱ्यांना जे दुसरं चॅलेंज असतं ते म्हणजे त्याच्यावर येणारी येणारे रोग कंट्रोल करणं, कीड कंट्रोल करणं किंवा डम्पिंग असेल, विल्ट असेल, यासारख्या समस्या.
रोकर बरोबर बरोबर हम्म.
आता इथं त्याच काही समस्या दिसत नाहीत.
बरोबर
म्हणजे एकंदरीत शेतकरी अ, हा नवान आहे एन बी बी एच तीनशे चौऱ्याण्णव Viru, हा शंभर टक्के तुम्ही लागवड करा. कारण आपल्या रिकमेंडेशनमध्ये भोपळा हे पीक शंभर टक्के असतं साधारणतः जूनपासून अगदी जानेवारीपर्यंत. तुम्हाला मी कंटिन्युअसली हेच पीक सांगतो कारण याच्यामध्ये फायदा जास्त आहे. अ, बाकीचा जर विचार केला तर कमी खर्चामध्ये लवकरात लवकर तयार होणारं हे पीक आहे जे जास्तीत जास्त नफा देऊ जाऊ शकतं.
ओके.